नीरा येथे गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज दिनांक तेरा जानेवारी रोजी गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नीरा येथील प्रभाग क्रमांक दोनमधील मानाच्या असलेल्या छत्रपती शिवाजी तरुण मंडळाच्या वतीनं गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मंगळवारी पहाटे पाच वाजता दिलीप साळुंखे, दीपक डागा व मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गणेश मूर्तीला अभिषेक करून या उत्सवाला सुरुवात केली. सकाळी सात वाजता श्री गणेश या मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते वर्षा साळुंखे, गणेश साळुंखे, शीतल कविटकर, नितीन कविटकर, शोभा शेट्टी, शिवाजी शेट्टी या उभयतांनी यज्ञामध्ये आहुती दिली. सुमारे चार तास ब्रह्मवृंदाच्या मंत्रोच्चाराने परिसर भक्तिमय झाला होता. तर दुपारी बारा वाजता जन्मोत्सव साजरा करण्यात आला. त्याचबरोबर दुपारी दोन ते तीन या दरम्यान बालगणेशाची उत्सव मूर्ती फुलांनी सजवलेल्या पालखीत बसवून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नीरा गावातील मुख्य बाजारपेठेतून ही मिरवणूक काढण्यात आली होती. दरम्यान ठिकठिकाणी महिलांनी पालखीच्या खांदेकरांचे पाय धुवून औक्षण करून पालखीतील बालगणेशाचे भक्तिभावाने दर्शन घेतले. सायंकाळी सात वाजता महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने नीरा शहरातील गणेश भक्त उपस्थित होते.